एस टी पण आली इथे, कुंडेश्वर जुन्नर कुंडेश्वर. तर हा चिकूचा झाड आहे एकाचा. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोणी तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण नि- कुठे निघालो तर निघालो आता जुन्नरला पुन्हा. तर पुण्याचा हा चौथी फेरी, पण मागे एकदा दोन तीन वेळा गेलो, दोनदा लोणावळा आणि एकदा पिंपरी चिंचवड. आणि आता हा पहिल्यांदा आम्ही जुन्नरला चाललो आहे. तर आमचा शेजारचं शेजारचं लग्न आहे माझ्या मित्राचं, सो आम्ही तिथं चाललो आहे जुन्नरला. तर इथून बस आहे आमच्या इथून गेटच्या इथून बस केलेली सगळ्यांसाठी. आता बस गेटवर उभी आहे, तर जाऊ आता सीट पकडायला. आणि आता साधारण इथं जुईनगर ते जुन्नरपर्यंत दोनशे दहा किलोमीटरचं अंतर आहे. जवळपास साडेचार ते पाच तास लागेल आपल्याला पोहोचायला. आणि आता इथून सहा सहा वाजता सुटणार आहे आणि ते काय माहीत किती वाजता पोहोचायला, अकरा बारा वाजतीलच. आणि लग्न आहे पावणे चार वाजता. आता इथला प्रवास कसा होते का नक्की पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल तुम्हाला, कसा प्रवास आहे ते. प्रवासाचे जास्त तर नाही व्हिडिओ, तिथे गेलं आपण बनवूया.
लगेच बंद केलं. टाइम आहे ना, काय थांबा जरा, ती बादलची बायको पण झाली खाली.
तर आता काकी पण येणार आवाज द्यायला. आम- आणि आमचे बसमध्ये तर सर्व सोसायटीतले मंडळच आहेत सगळे. सो आता निघूया, जाऊया सीट पकडायला, कारण की बस पूर्णपणे फुल आहे. मंडळी वगैरे तयार झालेली आहे तिथं. बस काय आलेली आहेत ना आता तिथं काय. फायनली मित्रांनो आता सगळी मंडळी आली सगळी. आणि आता बस इथं जवळपास आली, इथं जवळ नेरूरला आली असेल. आता दोन मिनिटात येईल आता इथं गेटवर. आणि काय माहिती आता गर्दी होती, आली वाटते बस. काय पाठीमागे सफेद बस दिसते तुम्हाला पाठीमागचं. आता बसमध्ये जाऊ आणि जागा पकडूया. हा, चला मित्रांनो, आता बसमध्ये बसून घेतलेलो आहोत.
माझ्याकडे नंबर नव्हता, नाही तर मी तुला कॉल करणार.
तर आता कधी सुट्टी बस काय माहिती आता जुन्नरला जायसाठी.
मला नंबर जुन्या याच्यामध्ये होता, क्लासला यायची तेव्हा ना, तो हे झाला.
तिथं भरपूर काय बघण्यासारखं आहे.
या शीट खाली
तर आहे साधारण पाच ते साडेपाच तासाचा अंतर आहे जुईनगर ते जुन्नरपर्यंत गावी जायला.
दोघी जणी आहेत.
दोनशे दहा किलोमीटर आहे. तर जवळपास सहा पाच साडेपाच तास ते लागतीलच तिथं जाईपर्यंत.
नाही येत आहेत ते तिघी अजून आहेत.
आता बस काय माहीत किती वाजता सुटते ते. एवढी काय भरली नाही, जागा भरपूर आहे.
बजरंग बली की, अपने माता पिता की, भारत माता की जय। श्रीराम। वर्ल्ड कप जिंकला की काय?
आदित्य जेजूरकर यांचं लग्न आहे. कर सागर तिकडं आईची आहे. आपण इथं नाश्ता करायला. तर फायनली मित्रांनो आता आलो आम्ही खालापूरला. बघू शकताय कोणता नाका तर कमेंट करून नक्की सांगा इकडल्या कमेंट करून. आणि आता बस आमच्या तिथे थांबली खोपोलीला. आता खोपोली मार्गे मी चाललो आता तिथे. आता कोणत्या रूटने जाईल का समजेलच मला, अपडेट देऊ. थोडा वॉशरूमसाठी आलो आणि थोडा काही टी ब्रेक होता त्यासाठी. आणि हा मुंबई पुणे हायवे. चला आता जाऊया आतमध्ये. या प्रत्येकाने डोसे वगैरे खायला, नाश्त्याला डोसे आणि खोबऱ्याची चटणी आहे. दोन काहीतरी डोसे दिले असे जाड आहेत तसे. ते या सगळे खायला. कलर उतरते बघ माझ्या इथं बघ मध्ये बघतो आपल्याकडे. तुमचं बारा आणि हॉटेल कृष्णा व्हेज थाळी हायवे इकडल्या
पांडुरंग विष्णू कुटाळ यांच्याकडून यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपला हार्दिक आभार, धन्यवाद. या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट पूर्ण करत आहे आणि या विविध विकास कामांमध्ये
घ्यायचं. तर फायनली आता आम्ही आलो ओझरच्या मंदिरामध्ये. तर आता इथे एंट्री मारलं आणि फर्स्ट टाइम मी इथं आलो जुन्नर तालुक्यामध्ये. इथं मस्त असं डावा साईडला बाजारपेठ भरली आहे. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही ते काय मला एवढं काय माहिती नाही, पण तुम्हाला बाहेरून मंदिर दाखव. हां नाही अलाउड कॅमेरा, कॅमेरा अलाउड नाही, पण तुम्हाला बाहेरून मंदिर वगैरे दाखव जसं शक्य होईल तसं तुम्हाला. आता इकडलं बघू शकता कसं काय परिसर आहे. सगळे गेले पुढे.
दोन मिनिटामध्ये आपल्याला आपल्या मोबाईलवरती या ठिकाणी रिसिप्ट पावती.
पार्टी पण आहे.
होत असते आणि त्याद्वारेही आपण अन्नदान महाप्रसाद योजना असेल, अभिषेक असेल, विघ्न गणपती देवस्थान ट्रस्ट असलेलं भव्य असं दोन कोटी रुपये
असं काय मार्केट आहे इथं. अबे कसं तुझा एक्सपिरियन्स पहिला आहे ना जुन्नर तालुक्यामध्ये?
या विविध अशा विकास कामांमध्ये भावना त्या ठिकाणी सहभागी होता येणार आहे.
तिथं भाजी वाटते इथं. हां, कॅमेरा अलाउड नाही वाटतं. इकडचं
कसं हा?
आपण चुकलेला आहात, मुलगा आम्हाला सापडलेला आहे, कृपया या.
इथं मंदिर, भरपूर सारे स्टॉल्स लागले तिथं.
आणि मुलगा बाहेर निघून आला. आपल्या मोबाईलवरती आपण ताबा ठेवा, मोबाईल बंद ठेवा. आपलंही मनपूर्वक स्वागत, हार्दिक आभार. अशा कार्यामध्ये आपण निर्भीडपणे सहभागी व्हावं.
तरी असं एवढं काही दर्शन झालेलं नाही आहे, लांबूनच आम्ही पाया पडलो इथं. हा ओझरचा गणपती आहे. या मागचा इतिहास काय ते तुम्ही आता कमेंट करून नक्की सांगा. इथं आमचं अचानक झालं सगळं, आपल्या काय अगोदर काय प्लॅनिंग नव्हती केलेली, एकदम अचानकमध्ये. आणि आता आमच्या इथे मंडळ भरपूर होतं, त्यामुळे लांबून आम्ही पाया पडून मी परत रिटर्न आलो. आणि आता आरत्या पण चालू होत्या. सो आता आम्हाला लग्नाला जायला पण थोडं लेट होईल, त्यामुळे आता थोडं आता रिटर्न आता बसमध्ये जाऊ, कारण की ऑलरेडी आहे पावणे चारचं लग्न. ते वाजले आता पाव पावणे एक, आता एक वाजायला आता थोडा वेळ. निघालो आम्ही जुईनगरहून साडेसहाला आणि आता फिरत गेलो आम्ही खोपोली मार्गे पुणे, आणि तिथनं मग आंबेगाव, मग आता आलो जुन्नर तालुक्यामध्ये. आणि समोर एक लेक आहे तळाव, ते तुम्हाला दाखवू. आणि इकडं बाजारपेठ पण लय भारी इकडे. फोर्ट सगळे इथं मंडळी जमलेली आहे तिथं.
तर इकडला रिसॉर्ट आहे अं, रोकडे फार्म हाऊस रिसॉर्ट. तर आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जवळपास साधारण आम्हाला सात ते साडेसात तास गेले. साडेसहा वाजता बस निघाली आणि पोचली आता ही पावणे दोन वाजता पोचली, म्हणजे दोन वाजायला दोन दहा मिनटं बाकी आहे आणि आता आली बस. चला आता आतमध्ये जाऊया. सगळ्यात आतमध्ये जायला निघाले फार्म हाऊसमध्ये. एंट्री कुठे नाही काय माहिती आता. इतकी सारी गँग आहेत आपले आपल्या साईडले. हो हो, सगळे येतात ते. हो हो.
गोरा झाला तू पण नाही का मला इथे आता.
अच्छा, इकडे नाही, आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता थोडा वेळ आता नवरतो आता चेंजिंग काय कपडे. आता हळद समारंभ झाले, आता लग्न समारंभ झाला. आता पावणे चारचा आहे आणि खूप भारी वाटते इथं जुन्नर पुण्याला येऊन. तर मस्त मला जुन्नरची पहिली फेरी आणि मस्त कित्येक ठिकाणी असं ऊस वगैरे पिकवले आहेत, अं, फुलं वगैरे आहेत भरपूर. आणि आज थंडीचं सीझन आहे. आणि पाठी नाही, पाठीमागे विहीर पण आहे दाखवू. आणि पाठीमागे कोणता झाड आहे कमेंट करून नक्की सांगा, कोणता फळ दाखवलं तुम्हाला. तर हा चिकूचा झाड आहे इकडचा, तोडणं आलं तर नाही. पाण्याकाठीसाठी ब-, बघू शकताय कसा टब आहे, बकेट. आणि बघूया किती खोल आहे ते. असं का पुण्याचं आपण पहिल्यांदा बघतो ना असं एक. तुला बघू शकताय किती ऊस वगैरे शेती केली जाते या ठिकाणी. ऊस इथं या साईडला पिकवतात. आणि वरातीसाठी टीजे इकडला, इकडचं टीजे भरपूर असं दाखवलं इथं. किल्ले विशाळगड, हरिश्चंद्रगड, किल्ले शिवनेरी इकडचं.
पाहुणे मंडळी विनंती, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचे.
असणाऱ्या निरगुड गावच्या रोकडे फार्म हाऊस या मंगल कार्यालयामध्ये आपण सर्व उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांचे मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत करते.
सूर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल.
फायनली आता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि आता निघाले पूर्ण परत जुईनगरला, परत एकदा निघाले. आणि मस्तपैकी पाच दिवस जुन्नर फोर्ट खूप भारी वाटलं इथं. पण आता गावी तर नाही, घरी तर नाही गेले, फक्त रिसॉर्टवर लग्न झालं आणि आता लगेच निघालं. आता बस तर आता जागा पकडायला लवकर. खूप छान असं गाव आहे इकडलं जुन्नर गाव, पण एवढं काय फिरले नाही, नुसतं ट्रॅव्हल करून डायरेक्ट लग्नाला आलं. आता इथं ऊस वगैरे भरपूर पिकवले तिथं, ऊस, चिकूची झाडं आणि फुलं वगैरे. आणि हा माझा पहिला अनुभव होता जुन्नर तालुक्यात. एस टी पण आली इथं, कुंडेश्वर जुन्नर कुंडेश्वर. आणि कुठलीही पुणे विभागातली स्वारगेट आगाराची बस आहे. कधीचा फोटो एक. चला आता आतमध्ये जाऊया. फोटो कोणी आले नाही काढायला. पिशवी आले सगळे. हा विसरलो, जाऊ दे असंच ठेवा. तर फायनली मित्रांनो एवढं काय शूट करायला भेटलं नाही, आता गाव तर विजिट करायला भेटलं नाही. नुसतं लग्न लग्नाला हळदीला हजेरी लावले आणि तिकडलं थोडंफार काही रिसॉर्ट दाखवलं नाही. परत परतीचा प्रवास मुंबईला निघाले. काय चला बघू काय काय दाखवण्यासारखं आहे ते मुंबई, काय काय दाखवण्यासारखं आहे तुम्हाला. आता माशेल घाटातून जायचं ठरलंय, म्हणजे काय माहिती का लोणावळा मागे घाटात आहे. माशेल घाटातून काढायला बरं आहे, काय ते दाखवायला भेटेल तरी. आणि आता जुन्नरला कधी यायचं असेल तर हे कधी यावं लागेल, बघू दादासोबत कधी येऊ.
मग पहिले ती जागा होती सरकारची तिथे. नाही आता कुठे काय पुढे भाजी आहे, तिथे भाजी आहे, ते
काय काय खायला इथं? वडापाव आहे नाश्त्याला,
तुम्ही घेतलं? कोण बाकी आहे?
या खायला. सगळीकडे वडापाव खायला येते ते. फायनली मित्रांनो, आता प जुन्नरहून आले जुईनगरला परत. तर खूप भ- भयंकर प्रवास झाला. भयंकर नाही, पण असं खूप त्रास झाला प्रवासामध्ये, कारण की सात तास बसले जाऊन येऊन. जाताना आम्हाला सात तास झाले, येत्या वेळेस आम्हाला साडेसात तास झाले. आणि कसं एका दिवसात जाऊन रिटर्न आलो मी. आणि तिथं जाऊन पण जवळपास एक दीड ते दोन तास होतो आम्ही अं, जुन्नरला. आणि मेन बात लग्नासाठी गेलो, हळद पण लावायला भेटले. आणि मोस्ट घाटावरती सर त्यांचं जेवढा काही कार्यक्रम असतो, साखरपुडा, हळद, लग्न, ते एका दिवसातच असतं.
तर मोस्ट आता आपल्या आपली कोकणात तर वेगळी परंपरा आहे आणि मोस्ट घाटावरती वेगळी. तसंच हळ हळद लावायला भेटला तर एक मोठी गोष्ट आहे आणि लग्न आणि आलो पार्टीच्या प्रवासामध्ये अ, खूप प्रवासामध्ये खूप त्रास झाला. गावात एवढं काय फिरायला भेटलं नाही आणि शिवनेरी किल्ला व्हिजिट करायचं आहे. आता बघू कधी येऊ आलं तर. तर असं व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.